हे खरच आहे खरं, हे खरच आहे खरं. देहा देवांचे मंदिर, देहा देवांचे मंदिर. मग कशाला, मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. हे खरच आहे खरं, हे खरच आहे खरं. देहा देवांचे मंदिर, देहा देवांचे मंदिर. मग कशाला, मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. हो चंद्रभागा वाय जुळजुळ, पण देवा तुम्ही निर्मळ. चंद्रभागा वाय जुळजुळ, पण देवा तुम्ही निर्मळ. मला असेल जरी हो ढाळ, चंद्रभागा दिसे गढूळ. वेळेचा आवरा मनाला सावरा, वेळेचा आवरा मनाला सावरा, भेटेल तो ईश्वर. मग कशाला, मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. हे खरच आहे खरं, हे खरच आहे खरं. देहा देवांचे मंदिर, देहा देवांचे मंदिर. मग कशाला, मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. बाळ गणेश फिरोनी दमला, आई बापाच्या सेवेत रमला. बाळ गणेश फिरोनी दमला, आई बापाच्या सेवेत रमला. आता ज्याची त्याची पुण्याई, आई बापाच्या सेवेत राही. जशीच कीर्ती तशीच पुरती, जशीच कीर्ती तशीच पुरती, भेटेल तो ईश्वर. मग कशाला, मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. हे खरच आहे खरं, हे खरच आहे खरं. देहा देवांचे मंदिर, देहा देवांचे मंदिर. मग कशाला, मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरन आपल्या घरीच पंढरपूर. पिता शंकर पार्वती माता, आज नखरे दैवत आता. पिता शंकर पार्वती माता, आज नखरे दैवत आता. आता ज्याची त्याची पुण्याई, आई बापाच्या सेवेत राही. जशीच कीर्ती तशीच पुरती, जशीच कीर्ती तशीच पुरती, भेटेल तो ईश्वर.
मग कशाला, मग कशाला जाते दुरण आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरण आपल्या घरीच पंढरपूर. हे खरच आहे खरं, हे खरच आहे खरं. देहा देवांचे मंदिर, देहा देवांचे मंदिर. मग कशाला, मग कशाला जाते दुरण आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरण आपल्या घरीच पंढरपूर. हे खरच आहे खरं, हे खरच आहे खरं. देहा देवांचे मंदिर, देहा देवांचे मंदिर. मग कशाला, मग कशाला जाते दुरण आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरण आपल्या घरीच पंढरपूर. हे खरच आहे खरं, हे खरच आहे खरं. देहा देवांचे मंदिर, देहा देवांचे मंदिर. मग कशाला, मग कशाला जाते दुरण आपल्या घरीच पंढरपूर. मग कशाला जाते दुरण आपल्या घरीच पंढरपूर.